सातारा जिल्ह्यातील Maan तालुक्यातील दहिवडी येथील तेली गल्लीमधील श्री दत्त गणेश मंडळात आपण आलेलो आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते गणरायाचं आहे. गणरायाचं दर्शन आपल्याला घ्यायला मिळालेलं आहे. खरं तर नवसाला पावणारा हा गणराया म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे गणरायाचं आणि आता आरतीचा कार्यक्रम आता पाहत आहे.
सारा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमिता तव पदी संहरिमा परम परात्पर चिन्मय काणी चिन्मय काणी शतमुख सविता मंगली वाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया. जगज्जीवन प्रभु मंगल धामा मंगल धामा नामरूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया. कर्पूर गौरव वरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. युगे 28 विटवरी उभा वामांगे रुक्माई दिसली उभे शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
गणपती बाप्पा! सर्व गणेश भक्तांचं Mandesh Bhushan परिवारामध्ये स्वागत. आमचं गाव आमचं गणेश मंडळ या भागासाठी आज आपण Maan तालुक्यातील दहिवडी येथील श्री दत्त गणेश मंडळात आलेलो आहे. हे श्री दत्त गणेश मंडळ हे दहिवडीतील राणंद रोडला असलेल्या तेली गल्लीमध्ये आहे. खरं तर आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते सर्व गणेश भक्त आहेत आणि याशिवाय आपल्यासोबत आहे ते गणेश कार्यकर्ते पण आहेत. ते सर्वांशी आज आपण संवाद साधणार आहोत की तेली गल्लीमध्ये नवसाला पावणारा हा गणराय आहे. या गणरायाच्या मंडळाची स्थापना केव्हा झाली, कोणकोणते उपक्रम या मंडळाने राबवलेले आहेत आणि काय वेगळं पण या गणेश मंडळानं आहे, अशी विविध माहिती आज आपण गणेश भक्त आणि गणेश कार्यकर्ते आहेत या सर्वांच्याकडून घेणार आहोत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी दत्तात्रय वासुदेव कोरडे. गणेश मंडळ दहिवडी.
बरं काका, एक सांगा, आपलं गणेश मंडळ आहे राणंद रोडवर तेली गल्लीमध्ये, या मंडळाची स्थापना केव्हा झाली?
स्थापना 1992 मध्ये झाली.
92 साली.
अत्यंत कमी सभासदामध्ये आमची स्थापना त्यावेळेस झाली.
92. साधारण किती लोक असावे ते त्यावेळेस?
त्यावेळेस काय 10-11 लोक होती.
10-11 हजार.
10-11 लोकातच झालेले आहे आणि अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही गणेश मंडळाची स्थापना त्यावेळेस केली होती.
साधारण काय परिस्थिती होती?
कुणाची वर्गणी न काढता आम्ही आत्तापर्यंत गणपती फक्त आळीतलीच वर्गणी घेतो, बाहेरच्या कुणाची वर्गणी गोळा करत नाही.
हां. हां. आपल्या आळीत तेली गल्लीमधील लोकांची वर्गणी घ्यायची आणि गणेश मंडळ.
आळीतले, हां. आणि तेवढ्यातच आम्ही गणेश मंडळाची स्थापना करून तेवढ्यातच गणपती उत्सव 10 दिवस साजरा करतो.
बरं, काय आठवण आहे एखादी त्या व्यक्तीची, काय जुन्या काय कोण कोण साधारण धावती
जुने व्यक्ती आता काय काय लोक इथं होती जुने, ते आता काय सध्या बरेचसे त्यातले गेलेले आहेत.
आहेत? बर,
काय सध्या <laughs> थोडीफार आहेत.
म्हणजे आहेत काळाच्या ओघात ते गणरायाला म्हणजे आपल्याकडे नाहीत.
गणरायाला, हां, नाहीत आपल्या.
धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
नमस्ते, मी संजय दळवी, या श्री दत्त गणेश मंडळाचे कार्यकर्ता.
बर, कार्यकर्ता. बरं, तुम्ही काय नोकरी व्यवसाय काय?
आम्ही प्राथमिक शिक्षक आहे आणि आम्ही स्थापनेपासूनच मंडळाच्या कार्यरत आहे मंडळात.
अरे वा, म्हणजे साधारण 33-34 वर्ष झाले या मंडळाला.
म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा 1992ला तेव्हा या मंडळाची स्थापना झाली, तेव्हापासून आम्ही आहोत मंडळात कार्यरत.
बर बर. सर एक सांगा, आपला गणेश मंडळाचा प्रवास तुम्ही डोळ्यानं बघितलेला आहे, लहानपणापासून सांगताय.
हो.
सामाजिक उपक्रम कसे काय आहेत म्हणजे?
मंडळाची स्थापनाच खरं सामाजिक उपक्रमासाठी झाली असं मला तर म्हणजे म्हणावंसं वाटेल.
बरं बरं.
कारण सामाजिक बांधिलकी या मंडळानं कायम जोपासलेली आहे. मग दुष्काळ असू द्या, दुष्काळात जेव्हा जनावरांना चारा नव्हता तेव्हा आमच्या मंडळानं परिसरातील सर्व जनावरांना मोफत चारा दिलेला आहे.
हं. बर.
त्याचबरोबर रक्तदान ही काळाची गरज आहे, मग त्यासाठी रक्तदान शिबिरं देखील वेळोवेळी आयोजित केलेली आहेत.
हं. बर.
म्हणजे असे भरपूर उपक्रम राबवलेले आहेत खरं तर.
ठळक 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 म्हणजे अजून रक्तदान सांगितलं तुम्ही, चारा छावणी सांगा.
रांगोळी स्पर्धा,
स्पर्धा ह्या आमच्या मंडळात प्रत्येक वर्षी होतातच मुलांसाठी.
होतातच,
रांगोळी स्पर्धा असू द्या किंवा
लिंबू चमचा लिंबू,
म्हणजे लहान मुलासाठी, महिलांच्या.
चित्रकला स्पर्धा असू द्या, लहान मुलांसाठी ह्या आयोजित करतो. त्यामुळं स्पर्धा असतातच, परंतु त्याशिवाय अजून सामाजिक बांधिलकी ठेवून आमचं मंडळ सतत कार्यरत
बर.
अन्नदान असते.
असतं. अन्नदानाचं कार्य आम्ही करत असतो.
अन्नदान पण असतं.
हो,
बरं, एक सांगा, आता जवळजवळ 34 वर्ष झाले तर तुमच्या गणेश मंडळाला म्हणजे पुढच्या वर्षी 35 वर्ष होत आहेत.
35 वर्ष.
तर आता 35 म्हणलं की काहीतरी वेगळं आपण करतो, तर असं काही विचार आहे का? म्हणजे 35व्या वर्षात टप्पा आपण गाठलेला आहे.
नाही, आता आम्ही ठरवले सगळ्यांनी की आता आम्ही इथून पुढं जो गणेशोत्सव आमचा असेल तो पर्यावरणपूरक आम्ही करणार, पर्यावरणपूरक करणार.
पर्यावरण पूरक. बर,
कारण सरकारच्या, आपल्या महाराष्ट्र
काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे पर्यावरण.
सरकारचे देखील संकल्पना आहे सध्या पर्यावरणपूरकच गणेशोत्सव झाला पाहिजे. आणि आम्ही त्या दृष्टीनं इथून पुढे जे उपक्रम आमचे असतील ते पूर्णपणे पर्यावरणपूरक उपक्रम राबवू आम्ही.
पर्यावरण पूरक. धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, भूषण देशमाने.
भूषणजी, एक सांगा, आता आपलं मंडळ एवढे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवतात, बऱ्याच अंशी आपल्याला सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल आपल्याला पुरस्कार मिळत असतात.
हां,
असे आपल्या मंडळाला कुठले म्हणजे पुरस्कार?
आम्हाला आत्तापर्यंत पोलीस स्टेशन आणि ज्ञानदीप पतपेढी या माध्यमातून आम्हाला 2 बक्षिसं मिळालेली आहेत.
कॉपरेटिव्ह पतपेढी. हां, भूषण देशमाने सांगत आहेत की गावचं दहिवडी गावचं ग्रामदैवत आहे. त्या ग्रामदैवताची ज्यावेळेला रथ येतो तेली गल्लीमध्ये त्यावेळेला विविध उपक्रम म्हणजे राबवले जातात, रांगोळी काढली जाते, थंडे पेय दिले जाते असं सांगत शिवलिंग देशमाने हेही यावेळी माणदेश भूषणशी बोललेले आहेत. ते म्हणतात की शेख नावाच्या एका गणेश भक्ताने त्यांना गणराय आमचा पावलेला आहे आणि त्यांनी 5000 रुपये या मंडळाला दिलेले आहेत. खरं तर नवसाला पावणारा गणराया म्हणून आमचा तेलीचा राजा आहे, गणराया आहे आणि लोकांची एक श्रद्धा आहे, भावना आहे की हा आमचा गणराया नवसाला पावतो, त्यामुळे कोणतीच अडचण येत नाही. त्यामुळे मूर्तीही खरेदी करावी लागत नाही, मूर्ती ही दिलेली नवसाला पावली का दिली जाते. यावर्षीचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर Dhananjay Sawant यांना गणराया पावलेला आहे आणि त्यांनीसुद्धा आमच्या गणेश मंडळाला गणराया पावला म्हणून मूर्ती दिलेली आहे. तेही आज आपल्या माणदेश भूषणसोबत बोललेले आहेत आणि गणरायाच्या आरतीलासुद्धा आलेले आहेत. असं हे आमचं आगळंवेगळं मंडळ आहे की गणराया नवसाला पावतो, पण विविध उपक्रमातही तो सहभागी होत असतो. अनेक वर्षाची परंपरा इथल्या लोकांनी जोपासलेली आहे. नाव सांगा तुमचं अगोदर.
नीता माळवदे.
बरं, काय तुम्ही गृहिणी काय नोकरी वगैरे?
नाही, गृहिणी.
गृहिणी आहे का?
हां.
बरं, आपलं आता तेली गल्लीचं दत्त गणेश मंडळ उपक्रम राबवत आहे, तर कुठले कुठले उपक्रम राबवत आहे आता महिलांच्यासाठी?
हां. महिलांच्यासाठी संगीत खुर्ची असते, पुन्हा लिंबू चमचा असतो, रांगोळी स्पर्धा असतात.
बरं, महिलांचा सहभाग कसं काय चांगला असतो?
चांगला असतो. घेतात ते भाग घेतात.
बरं, आता एक सांगा, आपलं जे गणेश मंडळ पुढच्या वर्षी 35 वर्ष साजरं करत आहे, तर काय मंडळाकडून अशी अपेक्षा आहे की महिलांच्यासाठी वेगळा उपक्रम राबवावे?
वेगळं म्हणजे आहे ही चांगलंच आहे.
आहेच उपक्रम, पण अजून वेगळं काय वाटतंय का महिलांच्यासाठी 35व्या वर्षात असावं?
हां. वेगळं म्हणजे आता ह्या वर्षी आहे पैठणीचा खेळ वगैरे.
पैठणीचा खेळ आहे,
हां, आणि म्हणजे करतेत दरवर्षी काहीतरी वेगळं वेगळं.
सगळ्यांचा सहभाग.
हां, सहभाग आहे आणि असंच चालू राहतं.
धन्यवाद. खरं तर आपल्याला दिसते ते टोपीवर गणपती बाप्पा मोरया लिहिलेला आहे. दादा, नाव सांगता का तुमचं?
भगवान नारायण देशमाने.
बरं, एक सांगा दादा, आज तुम्ही या सर्व गणेश मंडळात सहभागी झालाय, काय मनात काय?
हो, या मनात सगळं व्यवस्थित कार्यक्रम सगळं होते, जिथल्या तिथं सगळे कार्यक्रम पुरे होतात.
सगळे 35 वर्षाचा 34 वर्षाचा प्रवास बघितलाय तुम्ही आज.
35 वर्ष हो बघितलं की काय ना काय कधी कुठं प्रॉब्लेम आला नाही. सगळे कार्यक्रम गणरायाच्या कृपेने सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडले आत्तापर्यंत.
गणरायाची
काही सुद्धा यात त्रुटी राहिलेली नाही.
चांगली गोष्ट आहे.
हो.
म्हणजे हे खरं तर मगाशी आपल्याला
नाही, असं इकडे समोरासमोर
मंडळाची माहिती
असं असं.
देत असताना जी यावर्षीची गणरायाची मूर्ती आहे यावर्षी दिलेली आहे ते
संजय
Dhananjay Sawant आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहे.
तिथे मित्र होता संतोष कवळे म्हणून, ते आम्ही आपलं याचो इथे बसायचो, आत्याला याचो.
बर बर हां हां बर.
आणि काय अडचणी असायच्या आपल्या सहजवाडी ती म्हटलं तुम्ही बोला सावंत, ती गेल्या वर्षी सगळ्या पूर्ण झाल्या, त्याच्यामुळं सगळं झालं पूर्ण, म्हणून मग यावर्षी नवस.
म्हणजे नवसाला पावणारा राजा तुम्हाला पण पावला, तुम्ही यावर्षी तो नवस पूर्ण केला तुम्ही.
हां, म्हणजे सगळ्या पूर्ण झाल्या.
धन्यवाद.